सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराजांवर आक्षेपार्ह पोस्ट केल्याच्या निषेधार्थ समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आज दिनांक 15 जुलै 2024 रोजी सोमवारी संपूर्ण नंदुरबार शहर बंदची हाक देण्यात आली होती. आज सकाळच्या 6 वाजेपासूनच या बंदला समस्त हिंदू बांधवांच्या वतीने तसेच नंदुरबार शहरवासी यांच्या वतीने 100% प्रतिसाद देत कडकडीत बंद पाळण्यात आला. नंदुरबार शहरातील बंदच्या दरम्यान शहरात कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये याकरता पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांच्या मार्गदर्शनाखाली चौका चौकात, सार्वजनिक ठिकाणी, विविध कार्यालय परिसरात चौक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. सकाळी 11 वाजेच्या सुमारास जुनी नगरपालिका चौकात छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याला दुग्ध अभिषेक स्नान करून विधिवत पूजन करत आरती करण्यात आली. यासोबतच पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून पेट्रोलिंग देखील शहरात ठिकठिकाणी करण्यात येत आहे. नंदुरबार पोलीस दलाची नजर नंदुरबार शहरातील प्रत्येक घटनेवर असून सोशल मीडियावर देखील सायबर क्राईम पथक नजर ठेवून आहे. कुठलेही आक्षेपार्ह पोस्ट आपल्या माध्यमातून सोशल मीडियावर होणार नाही याची काळजी नागरिकांनी घ्यायची असून असे करणाऱ्यांविरुद्ध प्रचलित कायद्यानुसार कठोर कारवाई करण्यात येईल, असं देखील पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी माध्यमांशी बोलताना माहिती.